प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. या वेळेला आपण आलेलो आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये. आपण आढावा घेत असताना इथे आपल्यासोबत डॉक्टर सागर वजे आहेत, ते भाजपाचे नेते. आता आपण त्यांची मिळू आणि जाणून घेऊ कशा प्रकारचं समीकरण नेमकं या विधानसभा निवडणुकीला होणार आहे. सागर सर नमस्कार, आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
सागर सर, मला सांगा की आता लोकसभेची निवडणूक झाली, नगर परिषदे सॉरी विधान परिषदेची निवडणूक झाली, यानंतर आता विधानसभेची निवडणूक काही महिन्यानंतर लागणार आहे आणि काय कशा प्रकारचं समीकरण नेमकं भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रात असणार आहे, काय सांगा?
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये वरोरा भद्रावती निर्वाचन क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीला 68,000 इतकं मताधिक्य मिळालं. यावेळेस लढत ही थेट होती, काँग्रेस वर्सेस भारतीय जनता पार्टी. कुठलाही इतर पक्ष किंवा अपक्ष उमेदवार वोट कट करण्यासाठी मैदानात नव्हता. अशाही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीने 68,000चं मताधिक्य वरोरा भद्रावती निर्वाचन क्षेत्रात घेणं ही एक फार मोठी जमेची बाजू आहे. मागील विधानसभा इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीला 54,000 55,000 वोट असे मिळालेले होते. हे वोट माझ्या दृष्टीने 68,000वर जाणं हे 14,000 वोट प्लस होणे ही एक मोठी संधी भारतीय जनता पार्टीला वरोरा भद्रावती निर्वाचन क्षेत्रामधील सीट निवडून आणण्यात निश्चितच मदत करेल. आणि तुम्ही बघता की विधानसभेची निवडणूक ही परस्पर होत नसते, यामध्ये छोटे पक्ष, अपक्ष हे सगळे उमेदवार उभे असतात, त्यामुळे मतांचं विभाजन होण्यासाठी त्याचा फायदा होत असतो. थेट लढत भारतीय जनता पार्टी किंवा भाजप अशी नसणार आणि बऱ्याचशा पक्षांमधील ज्या उमेदवारांना सीट मिळत नाही ते पण अपक्ष म्हणून उभे राहतात. अशा वेळेस मतांचं विभाजन झाल्यास भारतीय जनता पार्टी निश्चितच इथे निवडून येईल याचं मला खात्री आहे.
आता लोकसभा निवडणूक जी झाली त्यात खूप जास्त अशी तफावत दिसायला भेटली महाराष्ट्रामध्ये. तर महायुती आणि महाविकास आघाडी या वेळेला विधानसभेला तडाखा बसणार का, त्रास होणार का, काय सांगता?
मला असं वाटतं की महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांनीही आत्मपरीक्षण केलेलं आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलंच की काँग्रेसची मतं आमदारच त्यांच्या बाजूनी नाही, मते फुटली आणि ते मतं भाजपाला मिळाली. तर मला असं वाटतं सध्या लोकसभेची निवडणूक त्यांची वरचढ होती, तर विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची वरचढ होती. तर मला असं वाटतं की ज्या प्रकारे लोकसभा लढल्या गेली त्या प्रकारे तर विधानसभा लढल्या जाणार नाही आहे. तुम्हाला इथे या ठिकाणी स्थानिक मुद्दे असणार आहेत. लोकसभा ही निवडणूक देशांतर्गत मुद्द्यांवर झाली. काही ठिकाणी विरोधी पक्षांनी निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करून त्या माध्यमातनं अधिक वोट मिळवले, पण यावेळेस ही सगळी खबरदारी घेऊन देवेंद्रजी, सुधीर भाऊ आणि आमचे मित्र पक्षांसोबत ही निवडणूक आम्ही खूप मोठ्या मताधिक्याने जिंकू याची मला खात्री आहे.
डॉक्टर साहेब, आपण मला सांगा की इथले जे स्थानीय आमदार होते ते आता खासदार झाले, मात्र विकास जे आहे ते कुठे दिसत नाही. तर विकासाच्या बाबतीत काय सांगणार, कोणकोणते कामं रखडलेले, कोणते कोणते कामं व्हायला पाहिजे होते, काय सांगणार?
नाही, या निर्वाचन क्षेत्रात जर तुम्ही बघितलं तर उद्योगधंदे हे फार वर्षांपासून रखडलेलेच आहेत. बऱ्याच वर्षांपासून इथे कुठलाही नवीन उद्योगधंदा आलेला नाही. तर या नवीन उद्योगधंद्यांवर लक्ष देण्यासाठी म्हणूनच मला असं वाटतं की मागील काही दिवसांपासून जी सत्ता होती त्याविरुद्ध जो कोणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार येईल तो त्यावर निश्चितच लक्ष देईल. फक्त इंडस्ट्रीयल झोन्सच नाही तर माझ्या दृष्टीने एक चांगल्या प्रकारे वैद्यकीय क्षेत्रात काम होणं आवश्यक आहे, कारण हा जो आमचा पूर्ण बेल्ट आहे हा नेहमीच प्रदूषणयुक्त राहिलेला आहे. या प्रदूषणयुक्त बेल्टला कशा प्रकारे प्रदूषणमुक्त आपण करू शकू यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या पांदन रस्त्यांचा मुद्दा फार दिवसांपासून रखडलेला आहे. पाण्याचा मुद्दा आहे की मला असं वाटतं जलयुक्त शिवार योजना ही फार प्रभावी योजना देवेंद्रजींच्या काळात राबवली गेली. ती फार अधिक प्रमाणात जर राबवली गेली तर आजही इथे कोरडवाहू जे शेतकरी आहेत त्यांना फायदा होईल. आणि मी तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे की युरियाच्या एका बॅगवर आज 750 रुपयाची सबसिडी गव्हर्नमेंट शेतकऱ्यांना देत आहे, पण ते नॅरेटिव्ह निगेटिव्ह सेट करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना शेतमालाला भाव देणं हे फार आवश्यक आहे मी मानतो, पण या व्यतिरिक्तही नेहमीच भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यांच्या बाजूने उभी राहिली आहे आणि यापुढेही राहील.
आपण आता उमेदवारीची गोष्ट करू, निवडणूक येणार आहे. उमेदवारीच्या बाबतीत कुठं ना कुठं आपलं नाव पण समोर येत आहे. मी आपल्या बाबतीत जाणू इच्छितो, समाजकारण, सेवा, समाजकारण आणि आता राजकारण, कशा प्रकारचा प्रवास राहिलेला आहे?
वैद्यकीय क्षेत्रात मागील 100 वर्षांपासून माझे आजोबा, आई बाबा, मी आणि आता माझी पत्नी आम्ही कार्यरत आहे. 100 वर्षांपासून सुयोग हॉस्पिटल या क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतच आलेलं आहे. त्याचसोबत सामाजिक क्षेत्रात मी सदैव तत्पर असतो. मी रोटरीचा अध्यक्ष असो, मॉर्निंग वॉक ग्रुपमध्ये असो, कुठेही असो, मी नेहमीच समाजकार्यात अग्रेसर होतो आणि अग्रेसर राहील याची मी आपल्याला ग्वाही देतो. आणि समाजकारण करत असताना त्यात राजकारणच करावं या मी विचाराचा कधीच नाही. मी नेहमीच कुठल्याही पक्षाचा मेडिकल कॅम्प असो, मी तिथे हरिहरीने सहभाग घेतो आणि मी ते देतच असतो, नेहमीच त्या दृष्टीने कार्यरत आहे. मी या शहरातील बऱ्याचशा क्रीडापटूंना नेहमीच प्रोत्साहनपर त्यांना देऊन त्यांना विविध ठिकाणी खेळायला पाठवलेलं आहे. तर सामाजिक क्षेत्रात काम करत असताना तुमची राजकीय मनीषा राहू शकते आणि जर पक्षाने मला सीट दिली तर मी त्याला अगदी तयार आहे. पक्षाने आदेश केला तो आम्ही पाळायला तयार आहे. पक्ष ज्यांनाही सीट देईल त्यांच्या मागे भारतीय जनता पार्टी नेहमीच भक्कमपणे उभी असते आणि हाच एक असा पक्ष आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आदेश दिला त्याचं पालन करायचं असतं आणि मी त्याला पाईक आहे.
मतदार बंधूंच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर कुठेतरी मतदार बंधू हे आता यावेळेला आपल्याकडे आशेच्या नजरेनं बघत आहे. काय एक प्रेमाचा संदेश मतदार बंधूंना आपला असणार आहे?
मतदार बंधूंना मी नेहमीच हे आव्हान करील की जातीपातीच्या राजकारणामध्ये न जाता विकास करणारा खरं कोण उमेदवार राहील याकडे आपण लक्ष द्यावे आणि विकासाच्या गंगेकडे आपण बघून वोट करावं, जातीपातीच्या राजकारणात अडकून वोट करू नये.
धन्यवाद सर. तर आपण बघितलं, डॉक्टर सागर वजे यांनी सांगितलं जातीपातीच्या राजकारणामध्ये अडकून विकासाला कुठेतरी अडथळा आणू नये असा संदेश त्यांनी मतदार बंधूंना दिलेला आहे. कशा प्रकारचं समीकरण नेमकं असणार आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये हे आम्ही आपल्याला डॉक्टर सागर वजे यांनी सांगितलं. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.